नमस्कार, आज आपण एकदम खुसखुशीत आणि दहा दिवस टिकतील असे मोदक करणार आहोत. त्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, त्यामध्येच मी थंड तेल टाकते आहे. आता इथं मी गव्हाचं पीठ एक वाटीच घेतलं आहे, त्याच्यामुळे अगदी पोहे खायचे दोन चमचे तेल टाकलं तरी चालून जातं आहे. आणि ते तेल सगळं असं पिठाला छान चोळून घ्या. पिठाचा असा मुटका व्हायला पाहिजे एवढं आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ जास्त वापरलं तर तेलाचं प्रमाणसुद्धा वाढवायचं आहे, कारण तेलामुळेच आपले मोदक छान खुसखुशीत होतात. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इकडे कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि कणिक भिजतीये तोपर्यंत सारण करूयात. तर पॅनमध्ये मी एक चमचा तूप टाकलेले आणि तुपावरती आपण एक वाटी सुकं खोबरं असं भाजून घेणार आहोत. अगदी कमी गॅस ठेवायचा आहे, नाहीतर मग खोबऱ्याचा कलर लगेच बदलतो. आणि आता याच्यात एक वाटी गूळ टाकायचा आहे. तर प्रमाण बघा, सारण कितीही जरी तुम्ही केलं तरी जेवढा नारळ घेतला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे तेवढाच गूळ घ्यायचा. जर सुकं खोबरं असेल तर, कारण सुकं जर खोबरं असेल ना तर मग ते ड्राय असते ना, मग ते नुसतं खोबरं खाल्ल्यासारखं वाटणार जर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी घेतलं तर. म्हणून जेवढं खोबरं वापरणार ना तेवढंच गूळ टाकायचा. त्यामुळे गुळाने खोबऱ्याला छान असं कवर झाल्यानंतर सारण खूप छान लागतं. वरून मी थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे आणि इकडं आपलं हे सारण तयार आहे. अगदी कमी गॅसवरती करायचं. बघा सुटसुटीत छान असं झालं की एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवा. तर आपलं तयार आहे. आणि इकडे कणिकसुद्धा छान भिजलेली आहे. तर आता मोदक करूयात. मोदक मी अगदी छोट्या आकाराचे करणार आहे, त्यामुळे छोटे छोटे असे कणकेचे गोळे मी एकसारखे साईडला काढून ठेवते अगोदर. छोटे मोदक असतील तर खायला पण खूप छान वाटतात, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये करू शकता. तर इकडे बघा, आता आपण थोडंसं पिठीवरती पारी लाटून घेऊयात. पारी लाटताना थोडीशी जाडसरच लाटायची, म्हणजे चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची, कारण जाड लाटली तरच मोदक खुसखुशीत होतात, चांगले लागतात, आतमधून मस्त खुसखुशीत होणार आहेत. तर बघा दाखवते तुम्हाला त्याप्रमाणे. आता मोदक करताना तुम्ही कळीचे म्हणजे असे फोल्ड करून घड्या घालूनसुद्धा मोदक करू शकता किंवा अगदी सारण ठेवून डायरेक्टसुद्धा आकार देऊ शकता, साधे सिंपल असे मोदक करू शकता आवडीप्रमाणे. तर बघा खूप सारं सारण बसलेलं आहे आणि आता आपण पटकन मोदक करूयात. तर मी याच पद्धतीने पटापट होईल असे मोदक करते, जास्त अशा घड्या घालत बसत नाही, कारण असाही आकार छान वाटतो आणि पटकनसुद्धा होतात. अगदी घाईघाईत तुम्ही जरी करायला गेलात ना तरी होऊन जातात.
तर बघा वरचं थोडीशी एक्स्ट्राची कणिक काढून ठेवली आहे आणि असा हा आकार दिलेला आहे. तर बघा छान वाटतोय की नाही. आपण जास्त अशा घड्या घातलेल्या नाही आहेत, म्हणजेच त्या कळ्या पाडलेल्या नाही आहेत, तरी पण मस्त असा आकार दिसत आहे मोदकाचा. तर याच प्रकारे मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. बघा मोदक करताना एकतर पिठाला छान तेल चोळून घ्यायचं, पीठ चांगलं घट्ट मळायचं, पारी थोडीशी जाड लाटायची आणि तळताना मोदक कमी गॅसवरती तळायचे. या चार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्यात ना तर तुमचे मोदक अगदी खुसखुशीत होतील आणि खूप दिवस टिकणारे होतील. कारण जे सारण आहे ते सुद्धा आपण सुक्या खोबऱ्याचं वापरलेलं आहे आणि सुक्या खोबऱ्याचं सारण आपण जर व्यवस्थित केलं ना तर खूप दिवस टिकतं, अगदी करंजीसारखं. तर बघा मी या प्रकारे सगळे मोदक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मोदक तळायचे. त्या अगोदर हे जे उरलेलं सारण आहे ते मी हवाबंद डब्यामध्ये ठेवणार आहे आणि हे टिकतं खूप दिवस, अगदी तुम्ही दहा दिवसाचं सारण करून ठेवलं तरी चालू शकतं. तर आता आपण मोदक तळूयात. बघा मी तेल गरम करून घेतलेलं आहे, गॅस कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एकसारखं व्यवस्थित खालची साईड चांगली तळून द्या आणि नंतरच पलटी करा, सारखं सारखं हलवायला जाऊ नका, नाहीतर फुटतील. तर या प्रकारे आपले हे मोदक तळले गेलेले आहेत, छान खुसखुशीत झालेले आहेत. आता उरलेले सुद्धा मी तळून घेतलेले आहेत आणि कलर बघू शकता, कळ्यासुद्धा बघू शकता तुम्ही. आपण अगदी सिंपल पटकन हातावरती होणारे हे मोदक केलेले आहेत, तरीसुद्धा किती छान झालेत झालेत की नाही एकदम खुशीत, त्यामुळे नक्की ट्राय करा.